नमस्कार मंडळी, सुंदर अशा दिवसाच्या सुंदर अशा शुभेच्छा सर्वांना. श्री स्वामी समर्थ. तर आज आहे guruvar, संकल्पित गुरुवारामधील आज आहे 7वा guruvar. चला तर पाहूयात आज काय काय केले आपण. तर guruvar असल्यामुळे ब्रह्ममुहूर्तावर उठून सगळी घरदार अंगण साफसफाई झाल्यानंतर आपल्या जो पूर्वेकडचा उंबरा असतो प्रवेशद्वाराचा, त्या उंबऱ्याचं लेपन केलं हळदीने. हळद, गोमूत्र, नंतर गंगाजल हे घालून आणि थोडंसं गुलाबजल देखील घातलेलं आहे. हे घालून आपण लेपन करून घेतलं. नंतर हे कुबेर दिवे लावून घेतलं, पंचोपचारे पूजन केलं उंबऱ्याचं, सुंदर आपलं पूजन झालेलं आहे. नंतर थोडीशी सजावट केलेली आहे रांगोळी आणि जास्वंदीच्या फुलांनी. सुंदर छान आपलं लेपन झालं आणि वाळल्यानंतर इतकं छान दिसत होतं हे आपलं लेपन. तर गुरुवारी उंबऱ्याच्या लेपनाचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी ही सेवा केली जाते. नंतर आपल्या घरामध्ये कुठल्या नकारात्मक शक्ती, नकारात्मक ऊर्जा येऊ नये म्हणून देखील अमावस्या, पौर्णिमा, guruvar, आपल्याला ज्या मंगळवार शुक्रवार देखील चालतो, पण शक्यतो अमावस्या, पौर्णिमा, guruvar ह्या दिवशी तरी अवश्य हे उंबऱ्याचं लेपन करावं. तर आज guruvar आहे, त्यामुळे महाराजांचा अभिषेक तर असतोच. तर पुरुषसूक्त, श्रीसूक्तम आणि फलश्रुती या स्तोत्राचा रोज असतो, पण आज गुरुवारी अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्याचसोबत श्रीयंत्रावरती, तर श्रीयंत्रावरती देखील श्रीसूक्तम, फलश्रुती, व्यंकटेश स्तोत्र आणि नवार्णव मंत्र जमेल इतका 16 वेळेस किंवा एक अख्खी माळ घेऊन तो मी अभिषेक करते. तर ही सेवा देखील लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप फलदायी आहे, त्यामुळे रोजच्या रोज ही सेवा होतेच होते. तर मंडळी, बरेच दिवसांपासून कमेंट येत होते श्रावण महिना संपायच्या अगोदरपर्यंत कोणत्या कोणत्या सेवा संपवायच्या आहेत, तर त्याबद्दल थोडंसं आपण बोलणार आहोत. तर ही आपली रोजची पूजा आहेच. महाराजांना छान आपण सिंहासनावर विराजमान केलेलं आहे. आणि त्यानंतर आपला महारुद्र, श्रावण महिना आहे, रोज महारुद्र नाही जमला तर किमान लघुरुद्र तरी मी वेळेनुसार घेतेच आणि सोमवारी महारुद्र चुकवत नाही. तर श्रावण महिना आता संपत येतो आहे. सोमवारी आहे पिठोरी अमावस्या, सोमवती अमावस्या. त्या अगोदर कोणत्या कोणत्या सेवा करायच्या आहेत किंवा कोणत्या सेवा संपवायच्या आहेत, तर सर्वात महत्त्वाची सेवा आहे सत्यदेव पूजन, सत्यनारायण पूजन. जर तुमच्याकडून झाले नसतील काही कारणाने तर उद्यापासून जरी तुम्ही 3 सत्यनारायण करण्याचा संकल्प केला तर रविवारपर्यंत तुमची आरामात 3 सत्यनारायण होतील. सोमवारी आहे अमावस्या, तर अगदी साध्या पद्धतीनं करायचे सत्यनारायण आहेत. आणि मी मागच्या गुरुवारी सांगितलेलं आहे, मागच्या गुरुवारचा जो व्हिडिओ आहे आपला संकल्पित गुरुवारामध्ये सहावा guruvar, तर त्या दिवशी सांगितलेला आहे संकल्प कसा करावा सत्यनारायण पूजनाचा. तो व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला कळेल संकल्प करून सत्यनारायण कसे करायचे आहेत. त्यानंतर आहे शुक्रवार. उद्या शुक्रवार असल्यामुळे जर तुमच्याकडून मागच्या 3 शुक्रवारी ज्योतिपूजन झालं नसेल काही कारणाने तर उद्या अवश्य करा. ज्योती ही लहान मुलांसाठी पूजली जाते, तर ज्योतिपूजन करा. आणि एक तरी सवाष्णीला जीव घालून खाना नारळाची ओटी भरू शकतो आपण. नाही जेवण घालणं झालं तर किमान केसर घातलेलं किंवा थोडीशी हळद घातलेलं दूध साखर घालून दिलं तरीही चालतं. हे सवाष्ण पूजन झालं. आणि त्यानंतर रुद्र, जर शक्य झाला नसेल तुम्हाला काही कारणाने सोमवारी एखादा तुमचा रुद्र चुकला असेल तर उद्यापासून आमोशापर्यंत, आमोशाला पण सोमवारच आहे, आमोशापर्यंत 4 रुद्र होऊ शकतात. आणि जर तुम्हाला तुमचं वाचनाचा स्पीड जास्त असेल तर एक आसनी बसून तुम्ही 2 रुद्र देखील घेऊ शकता. तर असे आपले रुद्र आपल्याला जर संकल्प केला तर 11 पण होऊ शकतात किंवा 5 पण होऊ शकतात. एका दिवशी 2 करावे लागतील जर 11 करायचे असतील, आणि 5 केले तर रोजच्या रोज 1 करून एका दिवशी मात्र 2 करावे लागतील, असे 5 रुद्र होतील. तर ही खूप महत्त्वाची सेवा आहे. आणि जर तुम्ही कोणता संकल्प केला असेल, गुरुचरित्र म्हणा, नवनाथ म्हणा किंवा आणखीन कोणत्या ग्रंथाचं पूजन करून संकल्प केला असेल पण वाचला नसेल तर ती संकल्पित सेवा पूर्ण करा, कारण आपल्याला अमावस्याच्या अगोदर सर्व संकल्प केलेले पूर्ण करावेच लागणार आहेत, करायचेच आहेत. त्यानंतर शिवलीलामृत या ग्रंथाचं पठण किंवा श्रवण, जर तुमचं शिवलीलामृत काही कारणाने वाचणं झालं नसेल हा ग्रंथ, तर किमान कथासार जे आहे ना तर ते 3 दिवसामध्ये पूर्ण होऊ शकतं. तर 3 दिवसाचं जे पारायण आहे ते तुम्ही आवश्यक करावं. आणि जर तुमच्याकडे ते नसेल तर मोठा ग्रंथ तुम्हाला सहज शक्य होत असेल पठण करणं तर शिवलीलामृत अवश्य पठण करा. अनन्यसाधारण महत्त्व आहे श्रावण महिन्यामध्ये महादेवाच्या सेवेचं, त्यामुळे शिवलीलामृत हा ग्रंथ अवश्य पठण करावा. संकल्पित सेवेचं देखील अनन्यसाधारण महत्त्व आहे, त्यामुळे प्रचिती देखील येतेच. आणि अमावस्येच्या आधी सर्व सेवा पूर्ण करण्याचं कारण पुढे गणपती बाप्पाची सेवा आहे आपल्याला, नंतर पितृपंधरवडा चालू होतो आहे. पितृपंधरवड्यात देखील आपल्याला भरपूर सेवा करायची, भरभरून सेवा करायची, त्यामुळे संकल्पित सर्व सेवा अगोदर संपवून घ्या किंवा पूर्णत्वाला न्या. तर अशा ह्या सर्व सेवा आहेत जे श्रावण महिना संपायच्या आधी आपल्याला संपवायच्या आहेत. चला तर मग आज मी नैवेद्याला महाराजांच्या आवडीचं काय केलं होतं ते पाहूयात. तर आज guruvar आहे, महाराजांना बेसनाचं आवडतं हे आपल्या सर्व सेवेकरांना माहिती आहे. मी दर गुरुवारी काहीतरी महाराजांच्या आवडीचं नैवेद्य करायचा प्रयत्न करते. तर आज एक इंटरेस्टिंग असा प्रकार केला होता, पहिल्यांदा केला पण अतिशय उत्तम झाला होता.
तर पॅनवरती 2 ते 3 चमचे अंदाजे घालून घेतलं तूप आणि तूप घातल्यानंतर त्यामध्ये घातलं अर्धी वाटी बेसन आणि छान बेसन मंद आचेवर भाजून घेतलं इतपत की त्यातलं तूप वेगळं होत नाही बेसनातून. तुम्ही पाहताल बेसन जेव्हा भाजतं ना तर असं तूप वेगळं व्हायला चालू होतं आणि खमंग असा वास येतो. आपल्याला आवडतील ते ड्रायफ्रूट देखील घालायचे आहेत. छान मिक्स करायचं आणि नंतर जेवढं बेसन घेतलं तेवढी साखर देखील घालून मिक्स करून घेतली आणि तेवढंच पाणी मी केसराच्या काड्या घालून उकळायला ठेवलं होतं. आणि साखर छान मिक्स झाल्यानंतर आपण घालणार आहोत ते उकळलेलं पाणी आणि सर्व मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आहे इतपत की सर्व मिश्रणाचा असा एकसंघ असा गोळा होत नाही तोपर्यंत. तुम्ही पाहता अतिशय सुंदर टेक्स्चर आलेलं आहे. वेलची पावडर, जायफळ पावडर घालून घेतलेली आहे. हा झाला आपला बेसनाचा हलवा. अगदी पहिल्यांदा केला, पहिला प्रयत्न सक्सेसफुल झाला. खूप सुंदर टेक्स्चर आलेलं आहे आणि पूर्ण हलवा असा गोळा झाला ना की मग गॅस बंद करायचा आणि खूप सुंदर रवाळ असा हा हलवा झालेला आहे. बेसन छान भाजलं की त्याच्या गाठी देखील होत नाहीत. खूप सुंदर हा हलवा झालेला आहे. त्यानंतर केली होती मी काजू करी. काजू करी पण अगदी घरगुती सामान असतं की नाही तर त्या सामानामध्ये केलेली आहे. ह्याची रेसिपी, पूर्ण रेसिपीचा व्हिडिओ मी थोड्या वेळाने किंवा मग रात्रीपर्यंत अपलोड करणार आहे. त्यामुळे जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन करा आणि शेजारची बेलघंटा देखील क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटेल. आपण नेहमी ढाब्यावरती काजू करी, काजू पनीर करी खातो, पण त्यामध्ये भरपूर मसाले असतात. त्यानंतर घरी आल्यानंतर आपल्याला थोडासा त्याचा त्रास होतो. पण ही जी काजू करी मी केलेली आहे ना, अगदी कमीत कमी साहित्यामध्ये आणि घरी उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये केलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ बघायला विसरू नका. आता आपण महाराजांच्या नैवेद्याचं ताट भरणार आहोत. तर मौसूद अशा पोळ्या आहेत, नंतर सुंदर अशी काजू करी, बेसनाचा असा दाणेदार तुपातला हलवा, नंतर आहे जिरा राईस, थोडेसे पापड आज मी भाजले होते, तळले नाहीत, आणि मस्त सॅलड आहे. सुंदर असा भरगच्च नैवेद्य महाराजांना दाखवून घेतला. चला तर परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.